पोत्यामध्ये लपून आणलेला 80 पोते गुटखा, पान मसाला आणि सुगंधित तंबाखूचा साठा, ज्याची किंमत 43 लाख रुपये आणि आयशर ट्रक असा एकूण 58 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना यश आलं आहे. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक विजय जाधव यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की छत्रपती संभाजीनगर ते पुणे महामार्गावर एका आयशर टेम्पोमध्ये गुटखा जाणार असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं विजय जाधव यांनी police head constable Kasam Shaikh, Gopal Patil Gaikwad यांना सोबत घेत सापळा लावून हायवेवरती एक चॉकलेटी रंगाचा आयशर क्रमांक MH 04 CG 0446 गाडी रस्त्यावरती अडवून आयशर चालक वाहेद मुसा शेख यास पकडून गाडीची झडती घेतली असता त्यामध्ये 80 पोते गुटखा, ज्याची किंमत 43 लाख रुपये आणि 15 लाख रुपये किमतीचा आयशर ट्रक जप्त करून गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Amol Kale करत आहे. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.